नमस्कार मंडळी, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर मिसळ पाव कोणाला आवडत नाही, अगदी सगळ्यांनाच आवडणारा हा पदार्थ आज आपण घरच्या घरी आणि अगदी सोप्या 4 स्टेपमध्ये कसा तयार करायचा ते बघणार आहोत. सुकी मटकी, पिवळी बटाट्याची भाजी आणि प्रॉपर मिसळीचा मसाला आणि तोही अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि हा झणझणीत कट कसा तयार करायचा या 4 अगदी सोप्या आणि सुटसुटीत स्टेप या व्हिडिओमध्ये मी दाखवलेल्या आहेत. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहिल्या टप्प्यामध्ये आपण मटकीची उसळ किंवा मटकीची भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर बघा, मी एक बाऊल इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, चवीपुरतं मीठ, एक 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी साधारणतः 1 ते 1.5 लिटर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद आणि थोडंसं जास्तीचं मीठ टाकून हे आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर याला आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या पाण्याला उकळी आली की लगेच यामध्ये ही मटकी आपल्याला घालून घ्यायची आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यावरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिट ही मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर यावर मी झाकण ठेवलेलं आहे आणि एक 7 ते 8 मिनिट ही मटकी आपल्याला अशी शिजवून द्यायची आहे. तर साधारण एक 7 मिनिटांनी यावरचं मी झाकण काढलेलं आहे. एकदा आपण चेक करूया, पण एवढ्या वेळात साधारण मटकी शिजली जाते. तर बघा, हलकंसं आपण दाबलं तरी मटकी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. गॅसची फ्लेम आता आपल्याला बंद करायची आहे आणि ही मटकी आपण गाळून घेणार आहोत. तर एका बाउलवरती मी चाळण ठेवलेली आहे आणि या चाळणीवरती ही मटकी आपल्याला गाळून घ्यायची आहे. आता ही मटकी आपण लगेच परतून घेणार आहोत आणि खाली जो स्टॉक शिल्लक राहिलेला आहे याचाच आपण कट बनवायला वापर करणार आहोत. हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाहीये. आता मटकीची उसळ बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले. जिरेही छान चटकले की एक 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातली. त्याचबरोबर हिंग आणि जे सुके मसाले घेतले होते ते सगळे यामध्ये घालायचे आहेत. लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. आता इथे आपण लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीचे तुकडे घातले तरीही चालतील, म्हणजे प्रॉपर त्याला पिवळा रंग येईल. तर इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तर आता मटकी टाकून याला मी एक 2-3 मिनिट छान असं परतून घेते. आता मटकी शिजवताना आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे आत्ता मीठ घालायची गरज नाही आहे. अगदीच तुम्हाला वाटलं तर तुम्ही चिमूटभर मीठ यामध्ये घालू शकता. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, व्यवस्थित याला मिक्स करून घेतलं आणि अशा प्रकारे ही मटकीची उसळ आपली इथे तयार झाली. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि दुसरी स्टेप बघूयात.
आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पिवळी बटाट्याची भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ लागेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, 2 चिमूट हिंग, पाव चमचा हळद, थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे छान चटकले की कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ता छान चुरचूर वाजला की लगेच यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे आणि कांदा आपल्याला छान हलक्या रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर हा कांदा परतायला आपला साधारणतः 1 ते 2 मिनिटे लागतात. आता इथे बघा कांदा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये हिंग आणि हळद घालायची आहे आणि पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा हिंग आणि हळद कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाले. आता यामध्ये जो उकडलेला बटाटा आहे तो अशा प्रकारे आपल्याला हातानेच फोडून घालायचा आहे. याला कट करून घ्यायचं नाहीये, व्यवस्थित अशा प्रकारे हा मोठा मोठा फोडून घालायचा आहे. अशा प्रकारे हाताने फोडून घातल्यामुळे बटाट्याच्या आतपर्यंत छान मीठ शिरते आणि बटाटा चवीला एकदम भारी लागतो. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. भरपूर अशी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. एकदा याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. आता ही प्रोसेस आपल्याला सगळी मंद आचेवरती करायची आहे. आता यावरती झाकण ठेवून फक्त 1-2 मिनिटाची याला वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा 2 मिनिटानंतर यावरचं मी झाकण काढलेलं आहे. बघू शकता रंग आपल्या बटाट्याला किती सुरेख आलेला आहे आणि अशा प्रकारे आपली बटाट्याची भाजी इथे तयार झाली. आता आपण पुढचा म्हणजेच तिसरा टप्पा बघणार आहोत, प्रॉपर मिसळीचा मसाला आणि त्यासाठीचं वाटण कसं तयार करायचं. आता त्यासाठी इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा खसखस, एक मोठी मसाला वेलची घेतलेली आहे, 1 इंच दालचिनी आणि एक 5 ते 6 मिरे घेतलेले आहेत, 5 ते 6 लवंगा, 1 चमचा जिरे आणि 2 चमचा धने घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, एक पाव वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला हे सुके मसाले घेतलेले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. आता भाजायचे म्हणजे काय, तर फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यातलं मॉइश्चर सगळं निघून जाईल आणि आपला मसाला व्यवस्थित बारीक व्हायला मदत होते. फक्त आपल्याला 1-2 मिनिट हे कढईमध्ये गरम करून घ्यायचे आहेत. आता हलकेसे भाजून झाले की यामध्ये तीळ घालायचे आहेत आणि त्यामध्येच आपल्याला खसखस देखील घालायची आहे. आणि आता आपल्याला पुन्हा 1-2 मिनिट याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर साधारण एक 2 ते 3 मिनिट पुन्हा हे मसाले मी भाजून घेतले. आता हे मसाले आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते देखील आपल्याला हलक्या तांबूस रंगावरती व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तर फक्त 1-2 मिनिटातच खोबरं बघा आपलं व्यवस्थित भाजून झालं. आता हे खोबरं आपण काढून घेऊयात.
खोबरं काढून घेतलं. आता त्यामध्ये एक छोटा चमचा तेल घ्यायचं आहे आणि त्यावरती हा कांदा आपल्याला व्यवस्थित तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर कांदा भाजण्यासाठी साधारण एक 3 ते 4 मिनिटे लागतात. तर अशा प्रकारे इथे आपला कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हा कांदा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे सगळे मसाले आपल्याला आधी थंड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर बघा हे मसाले थंड झाले, मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर जे सुके मसाले होते तेच मी फक्त आधी बारीक करून घेतले, त्याची व्यवस्थित इथे पावडर बनवून घेतलेली आहे आणि बघा अगदी फाईन अशी पावडर याची तयार झालेली आहे. आता यामध्येच कांदा आणि खोबरं घालायचं आहे. आता यामध्येच आपल्याला लसूण घालायचं आहे, आलं घालायचं आहे आणि जी कोथिंबीर घेतली होती ती देखील घालायची आहे. आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून एकदम बारीक अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर साधारण एक पाव कप पाणी घातलं आणि अशा प्रकारे इथे आपलं मिसळीच्या कटाचं वाटण तयार झालं. आता मिसळीच्या कटासाठी लागणारं इतर साहित्य बघूया, म्हणजेच आपली चौथी स्टेप. तर त्यासाठी बघा हे वाटण घेतलेलं आहे. त्यासाठी एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, एक मोठा टमॅटो मी किसणीवरती किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, अर्धा चमचा जिरे, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं. तर आता इथे मी एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये साधारणतः एक 3 ते 4 चमचे तेल घ्यायचे. आता कट बनवायचा आहे म्हणजेच तेल थोडंसं आपल्याला जास्त वापरायचं आहे. त्यामध्ये मी मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की लगेच आपण कढीपत्ता घालायचा आहे आणि त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा आपल्याला अगदी व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर मस्त छान गुलाबी रंगावरती कांदा आपण परतून घेऊया. तर इथे बघा एक 2 मिनिटातच कांदा व्यवस्थित परतून झाला. आता यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी घालायची आहे. आता हे मी टोमॅटो किसून घेतलेले आहे, तुम्ही मिक्सरमध्ये बनवला तरीही चालेल. यामध्येच मी काश्मीरी रेड चिली पावडर आणि कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि हळद आणि हिंग घालायचं आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे कांदा लसूण मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तर आत्ताच बघा याला रंग किती सुरेख आलेला आहे. तर व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता यामध्ये हे वाटण घालायचं आहे आणि वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. याला छान तेल सुटेपर्यंत मस्त याला परतून घ्यायचं आहे. तर हे वाटण परतायला आपल्याला साधारण एक 5 ते 6 मिनिटे लागतील. तर मंद आचेवरती याला सतत हलवत व्यवस्थित याला परतत राहायचे. तर साधारण एक 6 ते 7 मिनिट हा मसाला मी व्यवस्थित परतून घेतला. तर इथे तुम्ही बघू शकता की मसाल्याला आपल्या मस्त तेल सुटलेलं आहे. याचाच अर्थ की मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये मटकीचा जो सुरुवातीला आपण स्टॉक बाजूला ठेवला होता तो सगळा स्टॉक आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता याला आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि यामध्ये जर मसाल्याच्या गुठळ्या वगैरे राहिल्या असतील तर त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत. आता हा कट थोडासा पातळसर असतो, तर मी आणखी थोडा अर्धा ग्लास पाणी यामध्ये घातलेला आहे.
आता याचा दाटसरपणा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. तर इथे ही मिसळ मी एक 6 ते 7 लोकांसाठी बनवली, त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात आणि याला उकळी यायची वाट बघूयात. तर इथे बघा आपल्या या कटाला छान उकळी आलेली आहे आणि हा कट आता आपल्याला एक 5 ते 6 मिनिट मंद आचेवरती छान उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे याला मस्त तर्री येईल. आता यामध्ये आपण भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. इथे बघा हा कट मी एक 6 ते 7 मिनिट छान उकळवून घेतला. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. आता इथे बघा या रश्श्याला काय तर्री आलेली आहे आणि रंग देखील किती सुरेख दिसतोय. तर आता आपण पुढची स्टेप म्हणजे अगदी प्रॉपर याचं सर्विंग कसं करायचं ते बघूयात. आता प्लेटमध्ये थोडी बटाट्याची भाजी घ्यायची, त्यावरून आपल्याला थोडी मटकी घालायची आणि यावरून भरपूर असा आपल्याला फरसाण घालायचा आहे. तर हा फरसाण बघा मिसळसाठी वेगळा मिळतो. तुम्ही जर बाजारात बघितलं तर मिसळीचा फरसाणा द्या म्हटल्यावर तुम्हाला ते मिळून जाईल. आणि आता यावरती मस्त असा कट घालायचा आहे, म्हणजेच ही तर्री घालायची आहे. वरून भरपूर असा कांदा घालायचा आहे, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि याच्याचसोबत मऊ लुसलुशीत असे पाव, त्यासोबत एक लिंबाची फोड आणि अशा प्रकारे इथे आपली मस्त झणझणीत आणि चटपटीत अशी मिसळपावची रेसिपी तयार झाली. आता मी तर इथे याचा आस्वाद घेणार आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा
आणि कशी झाली हे कळवायला मला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.